चला तर मंडळी, आज करूयात आषाढी एकादशी विशेष अतिशय मस्त आणि जबरदस्त असे कुरकुरीत साबुदाणा वडे. तर नेहमीच्या पद्धतीपेक्षा इथे आज आपण sabudana vada बनवण्याची थोडीशी वेगळी पद्धत वापरलेली आहे. या पद्धतीने वडे बनवले की साबुदाणा वडे हे तेलात अजिबात फुटत नाहीत, तेलकट होत नाहीत, मस्त असे कुरकुरीत वडे बनवून तयार होतात. खायला सुद्धा अतिशय खमंग लागतात. त्यामुळे फक्त उपवासालाच नाही तर रोजच्या नाश्त्याला सुद्धा तुम्ही हे वडे अगदी झटपट बनवून तयार करू शकता. बनवायला अतिशय सोपे आहेत. पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर sabudana vada बनवण्यासाठी इथे बघा मी सुरुवातीला एक वाटी साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. साबुदाणा मी रात्रीच भिजत ठेवलेला होता. साबुदाण्याला 2-3 पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यानंतर साबुदाणा पाण्यामध्ये पूर्णपणे भिजेल इतपत यामध्ये पाणी ठेवलं आणि त्यानंतर साबुदाणा रात्रभर मी इथे भिजू दिलेला आहे. तर साहित्याचं प्रमाण चुकू नये याकरता बघा मी या वाटीने मोजून साबुदाणा घेतलेला होता आणि एक वाटीभर साबुदाणा इथे मी रात्रभर भिजवून घेतलेला आहे. आता हा साबुदाणा आपण चमच्याने थोडासा मोकळा करून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकता साबुदाणा अगदी व्यवस्थित भिजलेला आहे आणि साबुदाण्याचा प्रत्येक दाणा मोकळा सुटसुटीत झालेला आहे. साबुदाणा अजिबात चिकट किंवा चिवट सुद्धा झालेला नाहीये. बोटाने जर का याला प्रेस करून बघितलं तर अतिशय मौसूद असा हा आपला साबुदाणा भिजलेला आहे. आता भिजून घेतलेल्या साबुदाण्यापैकी एक वाटी साबुदाणा आपण बाजूला काढून घेणार आहोत. तर मगाशी मी जी वाटी तुम्हाला दाखवली होती तर त्याच वाटीने मोजून एक वाटी इतका भिजलेला साबुदाणा मी बाजूला काढून घेतला. sabudana vada परफेक्ट बनून तयार व्हावा याकरता इथे मी हे सगळं साहित्य वाटीने मोजून घेत आहे. आता हा भिजवून घेतलेला वाटीभर साबुदाणा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता यातच आपल्याला घालायचे आहेत 5 ते 6 हिरव्या मिरच्यांचे तुकडे. आणि आता हे पाणी न घालताच मिक्सर चालू बंद करत छान असं आपल्याला जाडसर फिरवून घ्यायचं आहे. खूप जास्त याची बारीक पेस्ट करायची नाही, तर हे आपल्याला जाडसरच असं मिक्सरवर वाटून घ्यायचं आहे. असा भिजवलेला साबुदाणा थोडासा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पल्स मोडवरती जाडसर असा थोडा वाटून घेतला की म्हणजे मग साबुदाणा वडे अजिबात तेलकट होत नाही आणि वड्यांच्या मिश्रणाला सुद्धा छान असं बाइंडिंग येतं. त्यामुळे इथे मी थोडासा भिजवलेला साबुदाणा मिक्सरवर फिरून वाटून घेतलेला आहे. आता काय करायचंय, आपण जो सुरुवातीला भिजवून घेतलेला साबुदाणा होता तो एका परातीमध्ये काढून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण जो साबुदाणा आणि हिरवी मिरची मिक्सरवर फिरून घेतलेली होती ते मिश्रण आपल्याला यामध्ये घालायचं आहे. त्याचबरोबर इथे बघा मी 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून साल काढून घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपल्याला यामध्ये किसून घ्यायचे आहेत.
इथे मी एक वाटी साबुदाणा म्हणजेच वजनी म्हणाल तर 200 ग्रॅम इतका साबुदाणा भिजवून घेतलेला आहे आणि 200 ग्रॅम साबुदाणासाठी इथे मी मध्यम आकाराचे 2 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. तर दोन्हीही उकडलेले बटाटे मी छान असे बारीक किसून घेतलेले आहेत. बटाटा किसून झालेला आहे. आता यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे जाडसर असं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट. तर शेंगदाण्याचं कूट आपल्याला खूप जास्त बारीक करून घ्यायचं नाहीये, तर थोडंसं जाडसरच आपल्याला शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे. ज्या वाटीने मोजून मी साबुदाणा घेतलेला होता त्याच वाटीने मोजून इथे मी अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट यामध्ये घातलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं लाल तिखट. यामुळे वड्यांना रंग खूप छान येतो आणि चवीला सुद्धा वडे चांगले लागतात. चवीपुरतं मीठ घालायचंय. आता जर का तुम्ही उपवासाला जिरं आणि कोथिंबीर खात असाल तर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडंसं जिरं सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. हवं असेल तर एक चमचाभर पिठी साखर घातली तरी सुद्धा चालेल. आता घेतलेलं सगळं साहित्य व्यवस्थित आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हाताने चांगलं याला एकजीव करून घट्टसर याचा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. आता हे साबुदाणा वड्याचं पीठ तयार करत असताना यामध्ये आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये, कारण इथे आपण उकडलेला बटाटा घेतलेला आहे, सोबतच साबुदाणा सुद्धा चांगला भिजलेला आहे. यामध्ये पाण्याचा अंश असल्यामुळे यामध्येच आपल्याला हे व्यवस्थित मळून घ्यायचंय. अगदी पिठाच्या गोळ्याप्रमाणे छान असा मौसूद गोळा इथे आपला मळून झालेला आहे. अगदी व्यवस्थित असा हा गोळा मळून तयार झाला की समजावं आपण घेतलेलं साहित्याचं प्रमाण अगदी बरोबर आहे. तर हे बघा, छान असा हा गोळा मळून झालाय. आता लगेचच आपण याचे वडे तयार करायला घेऊ. आता वडे तयार करायला घेण्याआधी हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं. याऐवजी तुम्ही तेल किंवा तूप सुद्धा लावू शकता, जेणेकरून हे पीठ हाताला चिकटणार नाही. आता काय करायचंय, या पिठापैकी थोडंसं पीठ हातावर घ्यायचंय, म्हणजे वडा तुम्हाला जितका मोठा किंवा छोटा बनवायचा आहे त्या अंदाजाने तुम्हाला हा पिठाचा गोळा घ्यायचा आहे. याला गोलाकार करून घ्यायचा आणि त्यानंतर हातावर याला असा छान चपटा आकार देऊन घ्यायचा आहे. याच्या कडा प्रेस करून एकसारख्या करून घ्यायच्यात. आता हा वडा आपल्याला खूप जास्त जाडसर करायचा नाहीये, नाहीतर तो जास्त तेलकट होऊ शकतो आणि तेलसुद्धा पिऊ शकतो. बोटाने याला बघा अशा पद्धतीने होल करून घ्यायचंय. यामुळे काय होतं, वडा खूप जास्त तेलकट होत नाही आणि तेलात फुटत सुद्धा नाही. तर हे बघा, छान असा इथे मी हा वडा तयार करून घेतलेला आहे. आता जर का तुम्हाला हातावर वडा थापणं जमत नसेल तर काय करायचं, एक प्लास्टिक शीट घ्यायची, प्लेटवर ठेवून याला थोडंसं तेल, तूप किंवा पाणी लावून घ्यायचंय आणि त्यानंतर पिठाचा एक गोळा यावरती ठेवायचा आणि हाताने छान असा एकसारखा मध्यम आकाराचा वडा थापून घ्यायचा. तर सुरुवातीला वडे थापण्याची जी पद्धत मी तुम्हाला दाखवली त्यापेक्षा ही पद्धत मला थोडीशी सोपी वाटते, कारण या पद्धतीने वडे बनवले की वडे कुठे जाड किंवा कुठे पातळ असे होत नाहीत, छान एकसारखे बनवून तयार होतात. वडा असा व्यवस्थित थापून झाला की बोटाने याला एक होल करून घ्यायचा आहे. तर हे बघा, प्लास्टिक शीटवरती मी हा वडा तयार करून घेतला आणि बाकीचे वडे सुद्धा मी याच पद्धतीने करणार आहे, कारण या पद्धतीने वडे अगदी फटाफट तयार होतात.
तर हे बघा, इथे मी काही वडे तयार करून घेतलेले आहेत आणि आपण घेतलेलं साहित्याचं प्रमाण अगदी अचूक असल्यामुळे याच्या कडेने बघा अजिबात क्रॅक सुद्धा गेलेले नाहीत. आता वडे तळण्याकरता इथे बघा मी कढईमध्ये तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता तुम्ही घेतलेली कढई किती लहान मोठी आहे त्यानुसार तुम्ही वडे यामध्ये सोडू शकता. तर सुरुवातीला मी 3च वडे तेलामध्ये घातलेले आहेत आणि याला आता आपल्याला छान असं तांबूस रंगावरती मस्त खरपूस असं तळून घ्यायचं आहे. वडे तेलामध्ये घातल्याबरोबर लगेचच आपल्याला याला झाऱ्या लावायचा नाही, नाहीतर वड्यांचं पीठ झाऱ्याला चिकटू शकतं, वडा तुटू शकतो. वडे एखाद मिनिटभर थोडेसे तळले गेले की मग याला आपल्याला दुसऱ्या बाजूने तळण्याकरता पलटी करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, वडे तळत असताना गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे, म्हणजे मग वडे तेल जास्त पीत नाहीत आणि तेलकट सुद्धा होत नाहीत. तर थोडेसे उलट पालट करत वडे आपल्याला दोन्ही बाजूंनी छान असे सोनेरी रंगावरती खरपूस तळून घ्यायचे आहेत. तर हे बघा, 3 ते 4 मिनिटं उलटसुलट करत वडे तेलामध्ये चांगले असे तळून घेतलेले आहेत. हलक्याशा तांबूस रंगावरती वडे मस्त असे कुरकुरीत होईस तोपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. तर वडे दोन्ही बाजूने अगदी व्यवस्थित तळले गेले की यातलं पूर्णपणे तेल निथळून घ्यायचंय आणि वडे आपल्याला तेलातून काढून घ्यायचे. तर हे बघा, छान असे वडे तळून झालेले आहेत. आता अशाच पद्धतीने आपल्याला बाकीचे वडे सुद्धा तळून घ्यायचे. या वड्यांच्या आहे ना मध्यभागी आपण छिद्र पाडलेलं असल्यामुळे वडे अजिबात तेलामध्ये फुटत नाहीत आणि तेलकट सुद्धा होत नाहीत. तर हे बघा, वडे तेलामध्ये घातले, त्यानंतर उलट सुलट करत एक 3 ते 4 मिनिटं मी तेलामध्ये छान असे खरपूस तळून घेतलेले आहेत. दुसरी बॅच सुद्धा आपली वड्यांची इथे तळून झाली. वडे तुम्ही बघाल तर तेलामध्ये अजिबात फुटलेले नाहीयेत. आपण घेतलेलं साहित्याचं प्रमाण अचूक असल्यामुळे वडे अजिबात तेलकट होत नाहीत, तेलात फुटत सुद्धा नाही. जर का तुम्ही पहिल्यांदा वडे बनवत असाल तर वाटीच्या प्रमाणाने सगळं साहित्य मोजून घ्या, म्हणजे मग तुमचे वडे अजिबात बिघडणार नाहीत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने परफेक्ट sabudana vada बनवून तयार होतील. तर असे हे तेलकट न होणारे, तेल जास्त न पिणारे आणि संपेपर्यंत कुरकुरीत राहणारे sabudana vada तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा. आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.